हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर दहा एप्रिलला स्वामींचा प्रगट दिन आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एकवीस मार्च ते दहा एप्रिलपर्यंत स्वामींची सेवा करायची आहे. स्वामींची सेवा काय करायची आहे, तर आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पाठ करायचे आहे. तर आता आपल्याला एकवीस दिवस काय सेवा करायची आहे, आणि मी एक सांगते, व्हिडिओमध्ये स्किप करू नका. जर व्हिडिओमध्ये स्किप केला तर तुम्हाला मी काय सांगते ते व्यवस्थित कळणार नाही आणि नंतर मग ती सेवा कशी करायची परत मला कमेंट येतील. म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, मी तुम्हाला व्यवस्थित सांगते. तर ही जी एकवीस दिवसांची सेवा आहे तुम्ही एकदा करून तर बघा, तुम्हाला इतके छान अनुभव अनुभव येतील. कारण मी दरवर्षी ही सेवा करते म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्ही ही सेवा नक्की करा. तर आपल्याला काय करायचं आहे की एकवीस मार्च पासून तर दहा एप्रिलपर्यंत आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे एक एक पाठ म्हणजे एकवीस अध्याय आपल्याला एका दिवसात करायचे आहेत. तर ते प्लीज तुम्हाला सांगते मी की तुम्ही एका बैठकीत करा. ते म्हणजे आता दोन वाचले नंतर तीन वाचते, जर तुम्हाला शक्य नसेल तर ठीक आहे, पण जास्तीत जास्त प्रयत्न करा की तुमचे एका बैठकीत ते एकवीस अध्याय कंप्लीट होतील. आणि हे एकवीस अध्याय तुम्ही वाचताना असं काही बंधन नाही की म्हणजे तुम्ही सकाळीच करायला हवं किंवा दुपारी करा किंवा संध्याकाळी, तुम्ही कधीही करू शकता तुमच्या वेळेनुसार. कारण काही जणी लेडीज जॉब करतात किंवा जेंट्स जॉब करतात, तर त्यांना हे शक्य होत नाही. म्हणून तुम्ही जेव्हा मिळे वेळ मिळेल तुम्हाला तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकतात, पण ही सेवा तुम्ही नक्की करा. आणि जर तुम्हाला एकवीस पाठ करायला म्हणजे एकवीस अध्याय वाचायला जर तुम्हाला वेळ मिळत नसेल तर तुम्ही अकरा माळी जप करू शकतात स्वामी समर्थांचा, किंवा अकरा वेळा तारक मंत्रही करू शकतात. आणि आता याचे नियम आणि अटी काय आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर त्याआधी मी तुम्हाला सांगते की तुमच्याने जर स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ होत नसेल, तुम्हाला वेळ नसेल, मी समजू शकते, तर त्यासाठी तुम्ही काय करायचं की श्री स्वामी समर्थ हा जो स्वामींचा षडाक्षरी मंत्र आहे, तर हा तुम्ही अकरा वेळा अकरा माळी जप, सॉरी अकरा वेळाने अकरा माळी जप तुम्हाला करायचा आहे. म्हणजे एक माळ केली, दोन माळ, तीन माळ, असे तुम्हाला अकरा माळी जप करायचा आहे. हा जप करताना तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्हाला एका बैठकीत अकरा माळी जप करणं तर पॉसिबलच नाही, मलाही पॉसिबल होत नाही. पण तुम्ही म्हणजे आता दोन माळी केल्या, नंतर दुपारी दोन माळी केल्या, असं तुम्ही दिवसभरात अकरा माळी जप करू शकता. आणि तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करायला एक तास लागेल. आणि अकरा माळी जप करायला, अकरा माळी जप तर म्हणजे केंद्रात जर जे करतात ना तर त्यांना म्हणजे दहा ते पंधरा मिनिटं त्यांचा होतो. पण आपण जर करायचं म्हटलं तर आपल्याला म्हणजे कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटं तरी लागतील.
तर हे आहे स्वामी चरित्र सारामृत. याचे आपल्याला एकवीस अध्याय वाचायचे, एक पाठ करायचा आहे. तर हे स्वामींचं जीवन आहे, हा स्वामींचा आत्मा इतकं सुंदर आहे ना, खरंच तुम्ही वाचून बघा. म्हणजे तुम्ही हे करून बघा, तुम्हाला इतके छान अनुभव येतील, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील आणि तुमच्या आयुष्यातले दुःख संकट असतील ते सगळे निघून जातील. आणि तुम्ही ही एकवीस दिवसांची सेवा करा आणि मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला काय अनुभव आले. नक्की तुम्हाला अहो सांगते मी, तुम्हाला इतके छान छान अनुभव येतील की तुम्ही विचारच करू शकणार नाही. आता मी तुम्हाला सांगते याचे नियम व अटी काय आहेत. तर यासाठी ब्रह्मचर्य पालन करायची काही तशी गरज नाही. फक्त एकवीस दिवस नॉनव्हेज तरी खाऊ नका, तेवढं आपण करू शकतो. जर तुमच्या घरातले खात असेल तर त्यांना खाऊ द्या, पण तुम्ही तरी तेवढं म्हणजे पाळा की एकवीस दिवस मला आता मी अजिबात म्हणजे स्वामींची सेवा करते तर मी अजिबात नॉनव्हेज खाणार नाही. आणि एक राहिलं, स्वामींचा जो तारक मंत्र आहे त्याची तुम्ही म्हणजे अकरा वेळा मी तुम्हाला सांगितलं की रोज तुम्ही अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तर तो कशा पद्धतीने म्हणायचा, एका ग्लासात तुम्ही पाणी घ्यायचं आहे, त्यावर हात ठेवायचा आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आणि ते तीर्थ आपण प्राशन करायचं. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. तर ते तीर्थाने ना खूप फरक पडतो, म्हणजे तुम्हाला खूप बरं वाटेल. आणि मी तुम्हाला सांगते ना की हे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे तुम्ही दररोज तीन तीन अध्याय वाचा, तुम्हाला इतके छान अनुभव येतील. कारण मी स्वतः रोज तीन अध्याय वाचते, तर त्याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. तुम्हाला म्हणजे इतका फरक पडेल ना, तुम्ही फक्त करून बघा, एक महिना, दोन महिना किंवा सहा महिने तरी करून बघा, तुम्हाला खूप फरक जाणवेल. खरं तर हा व्हिडिओचा पार्ट नाही आहे, आपल्याला एकवीस दिवसांची सेवा करायची आहे, पण मी तुम्हाला रेग्युलर सांगते, म्हणजे रोज हे तीन अध्याय वाचायला सांगते, कारण याचे अनुभवच तेवढे आहेत. मला स्वतः आले, तुम्ही ते घ्या म्हणून मी तुम्हाला सांगते. बघा, दुःख संकट प्रत्येकाच्या आयुष्यात आहे, ते कोणाला सुटले नाही, पण आणि आपले भोग आहेत ते भोग पण आपल्याला सुटले नाही. पण कसं आहे ना की आपण थोडं म्हणजे स्वामी मार्गात आलं ना किंवा देवाचं थोडंसं केलं ना तर खूप फरक पडतो. आणि बऱ्याच जणांचं हेही म्हणणं असतं की मी स्वामीची सेवा एक वर्षापासून करते किंवा दोन वर्षापासून करतोय, असं बरेच जण म्हणत असतात, पण मला त्याचे काही अनुभव आले नाही तसे. पण कसं असतं माहिती आहे का, आपले मागच्या जन्माचे किंवा ह्या जन्माचेही भोग असतात, ते आपल्याला सुटले नाही. पण कसं असतं, आपण जेव्हा स्वामींचं करतो तर ते भोग आपले स्वामी हळूहळू कमी करतात. तर ते भोग कमी करण्यासाठी आपल्याला स्वामींची सेवा करायची असते, आपल्याला अध्यात्माचा मार्ग निवडावा लागतो. तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप छान अनुभव येतील. तर स्वामींची सेवा करा आणि आपले कर्म चांगले ठेवा. आणि आता एक की म्हणजे माझे व्हिडिओ लवकर येत नाही, म्हणजे खूप गॅपने येत आहे, कारण सध्या काय झालं ना, या दोघांची एक्झाम सुरू आहे. म्हणजे वलेरीचा आज लास्ट पेपर आहे, म्हणजे ती म्हणजे मी ती पण आणि मी पण आज मोकळी होणार आहे. फक्त आता क्लिअरची एक्झाम राहिली आहे, पण ठीक आहे, म्हणजे आता मी थोडी मोकळी होईल. आता माझे डेली किंवा एक दोन दिवसाआड तरी व्हिडिओज येतील, तर त्याबद्दल मी तुमची माफी मागते की व्हिडिओ एकदम गॅपने येत आहे. पण मी आता प्रयत्न करेल की डेली किंवा एक दोन दिवसाआड तरी व्हिडिओ अपलोड करेल अपलोड करेल म्हणजे मी.
तर तुमच्या लक्षात आता आलं असेल आपल्याला काय करायचं एकवीस दिवस. एकवीस दिवस म्हणजे दहा मार्च ते एकवीस एप्रिलपर्यंत आपल्याला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे एकवीस अध्याय वाचायचे आहे, तेही एका बैठकीत, म्हणजे एक पाठ करायचा आहे. किंवा मग ते होत नसेल तर तुम्ही अकरा माळी जप करू शकता स्वामी समर्थ या मंत्राचा, किंवा अकरा वेळा तारक मंत्र करू शकता. किंवा तुमच्याने जर शक्य होत असेल तर स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ, अकरा माळी जप आणि अकरा वेळा तारक मंत्र ही पूर्ण सेवा तुम्ही करू शकतात. आणि आता असंही होऊ शकतं की हे ही सेवा सुरू करण्याआधी तुमचा मासिक धर्म पिरियड येऊ शकतात किंवा नंतर येऊ शकतात. तर तुम्ही काय करायचं, ही सेवा स्किप नका करू. स्किप न करता काय करा, तुम्ही ही सेवा सुरू करा आणि मध्ये जर तुम्हाला मासिक धर्म आला तर ते चार दिवस तुम्ही स्किप करा, म्हणजे चार दिवस तुम्ही वाचू नका. त्यानंतर तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. फक्त एवढंच होणार आहे की एकवीस एप्रिलला तुमचे एकवीस अध्याय कंप्लीट होणार नाही, त्याच्या पुढे तुमचे कंप्लीट होतील, तरी तसंही चालतं, एवढंच होणार आहे. बाकी तुमची सेवा रेग्युलर होणार आहे. तर ही सेवा नक्की करा, सेवा स्किप करू नका. तर मी सांगितलेली सेवा तुमच्या लक्षात आली असेल तर जास्तीत जास्त ही सेवा करायचा प्रयत्न करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
स्वामींची नित्यसेवा कशी करावी हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तर तोही व्हिडिओ चेकआउट करा. Okay, thanks for watching. Bye bye.